नमस्कार, Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. वर्षभर टिकणारं लिंबाचं तिखट लोणचं चला तर मंडळी आज करूया आपण. खूप चवीचं असं लोणचं तयार होतं आणि वर्षभर टिकण्यासाठी कुठल्या कुठल्या टिप्स लागतात, ट्रिक लागतात ते तुम्हाला मी सांगणारच आहे. खूप छान असं लोणचं तयार झालेलं होतं. तुम्ही नक्कीच रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हे लिंबाचं लोणचं नक्कीच ट्राय करा. चला तर मग रेसिपीकडे वळूया. इथे माझ्याकडे तीस लिंब आहेत. हिवाळ्यामध्ये लिंब स्वस्तसुद्धा असतात आणि लिंबाचं लोणचं तर झालंच पाहिजे. इथे मी धुवून स्वच्छ घेतलेले आहेत लिंब आणि टिश्यू पेपरच्या साहाय्याने मी आता हे कोरडे करून घेत आहे, जेणेकरून ओलसरपणा जो होता, ओलावा होता तो निघून जाण्यासाठी. सगळे लिंबू मी टिश्यूच्या साहाय्याने पुसून घेत आहे परत एकदा. आता आपल्याला हे लिंब कट करून घ्यायचे आहेत. एक एक लिंब घेत आहे आणि लिंब आपल्याला कट करून घ्यायचं आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लिंबाचे तुकडे करून घ्या. इथे मी एका लिंबाचे चार तुकडे करत आहेत. लिंबाचं लोणचं तयार करताना शक्यतो जाड सालीचा लिंब घेऊ नये. या लिंबांना कागदी लिंबसुद्धा म्हणतात. अशा प्रकारच्या लिंबाची निवड करावी लोणच्यासाठी. आणि आपण यातल्या बियासुद्धा काढणार आहोत. बियांमुळे लोणचं तयार करण्यासाठी घेतले आपण बियांचं कट जर तर तो लोणचं कडू होतो, म्हणून आपण लिंब सर्व कट करून घेऊया आणि त्यातल्या बियासुद्धा काढून टाकूया, जेणेकरून लोणचे आपले कडू होऊ नये म्हणून. सुरीचं एक टोक वापरून मी सर्व बिया लोणच्यातून काढत आहे. जास्तसुद्धा सुरी वापरायची नाही, जेणेकरून लिंबाला नुकसान होईल आणि सगळा रस निघून जाईल. थोडा वेळ लागतो पण छान असा लिंबाचा वर्षभर टिकणारा लोणचं तिखट चवीचा तयार होतो.
तुम्ही बघू शकता एका साईडला मी बियासुद्धा काढत आहे. बी राहून देऊ नका. इथे सर्व लिंब मी कापून घेतलेले आहेत आणि त्यातल्या बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला आता लिंबचे तुकडे मॅरिनेशन करून ठेवायचे आहेत. हे बघा, एवढ्या बियासुद्धा निघालेल्या आहेत लिंबातून. आता आपण मॅरिनेशन करूया. मॅरिनेशनसाठी आपण काचेचा बाऊलचा वापर केलेला आहे. तुम्ही स्टीलचं भांडंसुद्धा वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर बरणी असेल तर बरणीमध्ये सुद्धा हे लिंबाचं तुकडे आहेत ते मॅरिनेशन करून ठेवूया. पूर्वीच्या काळी तर आपल्या आजी ज्या होत्या त्या दहा दहा बारा बारा दिवस असं हे मॅरिनेशन करून ठेवायचे, पण सध्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला वेळसुद्धा नसतो हे सर्व करण्यासाठी. तरीसुद्धा मी ते तीन दिवस तरी हे लिंब मॅरिनेशन करून ठेवले होते. इथे दोन चम्मच मी हळदीचा वापर केलेला आहे तीस लिंबांना मोठे चम्मच. त्यानंतर तीन चमचे मीठ वापरलेलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पहिल्यांदा मी इथे तीन चमचे मीठ टाकलेले आहे, मोठे तीन चमचे घेतलेले होते. आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. पाण्याचा हात लावून देऊ नका. त्यानंतर मी हे झाकून ठेवलेलं आहे आणि तीन दिवसानंतर मी हे आता परत एकदा हे काढलं आहे. तुम्ही जास्त दिवससुद्धा ठेवू शकता. काचेच्या बाऊलमध्ये ठेवल्यानंतर काय होतं, बुरशीसुद्धा येत नाही, म्हणून मी काचेचा बाऊल वापर केलेला आहे. तुम्ही बरणीचा वापर करू शकता किंवा स्टीलच्या भांड्याचा वापर करू शकता. तुम्ही बघू शकता आपल्याला लिंबामधून पाण्याचा वापर हा केलेला नव्हता, पण मिठाचं आणि हळदीचं पाणी निघालेलं आणि हे पाणी फेकायचं नाही आहे. आपण लोणचं बनवण्यासाठी या पाण्याचा वापर करणार आहोत. आता आपण मसाला तयार करून घेऊया. तीन चमचे मी इथे राई घेतलेली आहे. राई चांगली भाजून घ्यायची आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर ही राई भाजून घेऊया. बारीक अशी पावडर तयार झालेली आहे राईची. त्यानंतर इथे मी तीन चमचे जिरे आणि दोन चमचे मेथ्या घेतलेल्या आहेत, त्या भाजून घेऊया.
आणि थंड झाल्यानंतर मेथी आणि जिऱ्याची सुद्धा आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये पूड करून घ्यायची आहे. बारीक अशी पेस्ट करायची आहे, पूर्ण बारीक पूड झाली पाहिजे मेथी आणि जिऱ्याची. थंड झाल्यानंतरच करायचं आहे, नाहीतर मिक्सरच्या भांड्याला इजा होऊ शकते. तुम्ही बघू शकता इथे आपली ही पूड तयार झालेली आहे. एका वाटीमध्ये ही पूड काढून घेऊया, मेथी आणि जिरे. त्यानंतर इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे, तीन मोठे चमचे, ती सुद्धा भाजून घेते आणि ती एका साईडला थंड करत ठेवते. आता आपण लिंबाच्या लोणच्याला फोडणी देऊया. इथे मी घरचंच तेल घेतलेलं आहे, इथे अर्धा किलो तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि गरम तेलामध्ये मी इथे लसणाच्या पाकळ्या, हिंग एक मोठा चमचा हिंगाचा, सात ते आठ पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या. तुम्ही लसूण स्किपसुद्धा करू शकता जर तुम्हाला त्याचा वास आवडत नसेल तर. इथे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मोहरीची डाळ टाकूया. लाल मिरची पावडर मी तीन चम्मच मोठे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण जी ही पूड केली होती मेथी आणि जिऱ्याची, ती सुद्धा टाकून घेऊया. राईससुद्धा आपण पेस्ट करून घेतलेली होती पूड आपली, तीसुद्धा टाकून घेऊया. जेवढा आपण गरम करून भाजून घेतलेला जो मसाला होता लोणच्यासाठी लागणारा, तो सगळा हा तेलामध्ये मी गरम तेलात टाकलेला आहे. एक चम्मच साखर टाकलेली आहे, याच्याने खूप छान चवसुद्धा येते आणि लोणचं टिकण्यासाठी सुद्धा या साखरेचा वापर होतो. तुम्ही इथे साखरेच्या ऐवजी गुळाचा वापरसुद्धा करू शकता. इथे मी साखरेचा वापर केलेला आहे. आता आपण तयार झालेला हा जो मसाला आहे लोणच्याचा, तो पूर्ण फोडणी सकट मी या बाउलमध्येच टाकत आहे. तुमच्याकडे जर बरणी असेल तर तुम्ही त्वरित बरणीमध्ये सुद्धा लिंब टाकून वरून हा टाकू शकता, पण मला इथे मिक्स करण्यासाठी बरं होऊन जाईल म्हणून मी आता या बाउलमध्येच ही फोडणी टाकलेली आहे आणि मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला लोणचं हे तयार झालेलं आहे वर्षभरासाठी. खूप छान असं झालेलं आहे. हे बघा, आता हे खाण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा दिवस वाट बघायची गरज आहे, म्हणजे अजून छान मुरेल ते.
हे थंड झाल्यानंतर आपण आता एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवूया आणि आपल्या जेवणाची रंगत वाढवूया. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं लिंबाचं लोणचं तिखट असं झालेलं आहे. इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे, ती पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे आणि गरम पण करून घेतलेली आहे उन्हामध्ये, जेणेकरून ती व्यवस्थित अशी होऊन जाईल. आता हे लिंबाचं लोणचं या बरणीत टाकत आहे मी. या बरणीमध्ये सुद्धा लोणचं राहून सुद्धा माझी दुसरी छोटीसुद्धा बरणी भरलेली आहे. लिंबाचं लोणचं बनवताना तेल जे आपलं जे आहे ते जास्तच लागतं आपल्याला, तेव्हाच ते लोणचं वर्षभर टिकतं. आता हे सगळं असं काढून घेऊया. तुम्ही बघू शकता पूर्ण बरणी भरली आणि अजून छोटीसुद्धा बरणी भरली होती माझी लिंबाच्या लोणच्याची. आणि आता वरतीसुद्धा मी तेल राहील असं तेल टाकून ठेवणार, जेणेकरून टिकण्यासाठी व्यवस्थित असं आता हे पॅक करून घेऊया आणि दहा ते पंधरा दिवसामध्ये लिंबाचं लोणचं आपल्याला खाण्यासाठी तयार होईल. तुम्ही चार ते पाच दिवसामध्ये सुद्धा काढून खाऊ शकता, पण शक्यतो दहा ते पंधरा दिवस वाट बघा, जेणेकरून व्यवस्थित असं लोणचं तयार होईल. टिश्यू पेपरच्या साहाय्याने मी आता हे बाजूला जे काही लागलेलं आहे ते सगळं काढून घेते. पाण्याचा वापर करायचा नाही आहे जर आपल्याला व्यवस्थित टिकवायचं असेल लोणचं. हे हे लिंबाचं लोणचं एकदा नक्कीच ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलच्या न नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you for the watching. आता हे आपण मस्तपैकी झाकण लावून ठेवूया आणि दहा ते पंधरा दिवसामध्ये लोणचं खायला घेऊया. Thank you for the watching. हे बघा, आपलं आता हे लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. तिखट असं.